इसके पहले भी बांद्रा में एक हुआ था, वो घी बेचने वाले, उनका भी हमने ऐसे ही निकाला था. मैंने आपको तब भी बोला था, वो जीआरपी बोले तो एकदम शिकारियों की तरह है, वो जाएंगे ना तो उसको लेके ही आएंगे.
ठीक आहे.
आनंद झाला बस.
आणि
आणि पोलिसांना काय
जब बच्चा आपका गुम हुआ था, चोरी हुआ था, तो उस समय आपको क्या लग रहा था कि बच्चा मिलेगा नहीं मिलेगा? पुलिस
मालूम नहीं था सर मिलेगा नहीं मिलेगा, पर साहब लोग ने सब मिलके धन्यवाद करके हम लोग को हमारा बच्चा दिया.
मेहनत करके
17 तारखेला जेव्हा मुलगा तुमचा गेला तर तुम्ही म्हणजे जेव्हा बघितलं मुलगा नव्हता, काय तुमच्या भावना होत्या आणि मग तुम्ही काय केलं पुढे?
पहिलं मी माझ्या आजीला विचारलं, म्हणजे ती माझ्या बाजूला झोपलेली ना, तिला विचारलं मी, मग आजी तुम्ही माझा मुलगा आणलाय का खेळायला? ती म्हणले नाही. तर मी डायरेक्ट कस्तुरबा चौकीमध्ये गेली. कस्तुरबाच्या चौकीमध्ये काय झालं नाही, तर त्यांनी आम्हाला इथं पाठवलं, म्हणजे रेल्वेमध्ये. मग या साहेबा लोकांनी सगळ्यांनी मिळून माझं पोरगं मला दिलं.
आता बरं दिलासा वाटतोय ना की आता बाळ मिळालं आपल्याला?
माझं बाळ माझ्याकडे आहे असं.
अभी संभालो जरा.
हाँ.
देखो आप कितने मतलब कितना सब भाग दौड़ करना पड़ा पुलिस को.
ठीक आहे, बस, thank you.
घर में उठाया, इसको देना था, इसको देना था ये.
ये आजगावकर.
हाँ. चाटे हुआ है मेरे
आहे.
मोबाईल थोड़ा पीछे ले बाबा, फ्रेम में आ गया.
कैसा?
छोटा बीच में बच्चा है.
चेहरा चेहरा असं करो.
मोबाईल खाली घे.
कैसा लग रहा है? मिल गया ना? मैंने तुमको क्या बोला था? हाँ?
तुम्हारा बच्चा
बोला था ना?
थांबा सर, सर सर, हा बरोबर सर, सर, सर बरोबर.
मिल गया ना? देखो, मैंने मेरा वादा पूरा कर दिया, ठीक है? मैंने बोला था मिला के ठीक है, अभी संभाल के रखना. अभी ऐसे बेपरवाह मत रहो. ठीक है.
पाय पडू दे साहेब.
आमच्या API साठेंची खूप मेहनत आहे याच्या पाठीमागं. प्रयत्न सगळ्यांनीच केलं, परंतु वैसे इनका ये साहब का मेहनत है.
कॉन्ग्रेचुलेशन भाई.
आणि ही मुलगी मराठी आहे आणि हा युपीचा आहे.
कहाँ के रहने वाले हो आप?
आम्ही लोक गाव माझं पुन्हा हडपसर आहे.
गाव गाव.
हडपसरची आहे.
कुछ बोलना चाहती है पुलिस को? पुलिस कुछ बोलना चाहते हो? बोलो, आप बोलो.
म्हणजे ज्यांना घर देखील नाही अशा अत्यंत गरीब, होमलेस, घर नसणाऱ्या अत्यंत गरीब, दोन वेळचं जेवणाची भ्रांत असणाऱ्या कुटुंबाचं गेलेलं मूल मुंबई GRPनी अत्यंत कष्टपूर्वक या ठिकाणी तपास करून आमचे STF API Sathe, त्यानंतर LCB Bhayandar unit आणि बोरिवली GRP यांनी खूप कष्टपूर्वक हे केलेलं आहे. आमचे पोलीस आयुक्त माननीय रवींद्र शिसवे सर हे नेहमी आम्हाला सांगत असतात की म्हणजे आपली जी इन्स्टिट्यूशन आहे ही व्यक्तिनिरपेक्ष असली पाहिजे. हा जे गुन्हा घडला आहे तो ज्या प्रकारे त्याची गांभीर्य आहे ती व्यक्तिसापेक्ष असली पाहिजे नाही. त्यामुळं फार महत्त्वाची केस घडली तरच ती खूप प्रयत्नपूर्वक तपास करावा असं न करता अगदी गरिबातल्या गरीब, समाजातल्या शेवटच्या घटकामधला झालेला हा गंभीर गुन्हा खूप प्रायोरिटी देऊन आमचं पूर्ण कमिशनरेट याच्या पाठीमागं लागून आम्ही उघडकीस आणलेला आहे आणि त्या 2 महिन्याच्या गोंडस बाळाला त्याच्या आईवडिलांच्या ताब्यात आम्ही दिले.
जरा जो लास्ट मिठाइयाँ बांटी है ना, जो मिठाइयाँ बांटी है, बात जरा हिंदी में बताए ना, झूठी माँ बनने का जरा मैं मराठी
सर, या घटनेतून आपण काही लोकांना आव्हान संदेश करणार का?
तो आप वो किसी और के
नहीं, हिंदी में बोला, हिंदी में बोला ना, हिंदी में, मराठी में नहीं बोला.
मराठी में चाहिए, मराठी में.
नहीं, आप वो किसी और के
सर, हे तुम्ही रिपीट करा हिंदीमध्ये.
17 तारखेला पहाटे बोरिवली ईस्ट रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच प्लॅटफॉर्मवरती होमलेस म्हणजे ज्यांची घरं नाहीत अशी जी काही लोकं फुटपाथवरती झोपलेली असतात, अशाच ठिकाणी एका कुटुंबाचं फक्त 2 महिने वयाचं बाळ पळवून नेलेलं आहे अशी तक्रार बोरिवली GRPला मिळाली.
त्यावर ताबडतोब आमचे LCB, special task force आणि बोरिवली GRP या तिघांनी अत्यंत कसोशीनं तपास सुरू केला. खरं तर त्या तिघांच्यामध्ये एक हेल्दी कॉम्पिटिशन बघायला मिळत होतं. घटनास्थळावरून कुठलाही क्लू मिळत नव्हता. एकदम एक पुसटशा क्लूवरून आरोपी हा जोगेश्वरी या भागात गेलेला आहे असं कळालं. जोगेश्वरी भागातून पुन्हा आणखी खूप कष्टपूर्वक माहिती काढून आरोपी हा गोवंडी या ठिकाणी गेला असं कळालं. त्यानंतर काही तांत्रिक तपासामध्ये तांत्रिक विश्लेषण करून आणखी काही क्लू मिळवण्यात आला. त्यावेळेला आरोपी पुण्याला आहे असं कळालं आणि पुण्याला आरोपी रिअल टाईम मिळाल्यानंतर आमची टीम त्या ठिकाणी पोहोचायला वेळ होता, तेव्हा पुणे GRP यांच्या मदतीनं आरोपीला पुणे स्टेशनला धरण्यात आलं आणि त्यावेळेला आरोपीकडून माहिती मिळाली की त्यानं 2 महिन्याचं बाळ हे बदलापूरमधील एका कपलला, ज्यांना 10-11 वर्षापासून मूल होत नाही, अशांना ते बाळ विकण्यासाठी म्हणून त्यानं ते पळवलं होतं. यामध्ये एक गोवंडीमधील मध्यस्थी होता आणि त्यांनी या आपल्या <clears throat> Govandi बदलापूरमधल्या एका कुटुंबाला, एका कपलला, चाइल्डलेस कपलला या ठिकाणी ते मुलगा विकण्यासाठी म्हणून दिलं होतं. आज म्हणजे पहाटेच आम्ही त्या बाळाला देखील सुस्थितीमध्ये रिकव्हर केलेला आहे आणि तिन्ही आरोपींना अटक केलेली आहे.
तर आरोपींचं काय प्रोफाईल आहे? याच्या आधीच्या काही केसेस वगैरे आहेत का? काय करतात?
राजा उर्फ कासम शेख असं आरोपीचं नाव आहे. हा इलाहाबादचा मूळचा रहिवासी आहे. या ठिकाणी फॅब्रिकमध्ये काही काम करतो आणि यापूर्वी याचा एक NDPSचा म्हणजे याच्याकडं गांजा मिळून आला होता, त्यामध्ये हा 2 वर्ष जेलमध्ये होता. अशी एक केस याच्यावरती आहे. असा एवढा आम्हाला पूर्व इतिहास आतापर्यंत मिळालेला आहे.
आधी काही रेकी वगैरे केली होती? कसं बाळ हे केलं, कितीचा सौदा झालेला आणि हँडओव्हर केलं होतं नव्हतं केलं?
हे जे मूल नसलेलं कुटुंब आहे बदलापूरचं, यांनी <clears throat> यांचे जे गोवंडीचे मित्र होते त्यांना सांगितले की मला असं असं मूल पाहिजे. त्यांनी दत्तक म्हणजे अडॉप्शनसाठी प्रयत्न केला, तो होऊ शकत नव्हता. त्यानंतर एक व्यक्ती त्यांना मूल द्यायला तयार झाली, परंतु त्यांनी 7 लाख रुपये वगैरे सांगितले. तेव्हा एवढे पैसे नाही म्हणून त्यांनी लाख 1.5 लाखामध्ये कुठं मिळते का असा प्रस्ताव ठेवला. तेव्हा हा जो राजा कासम शेख हा आहे, तर ह्या राजानं सांगितलं की मी तुम्हाला 1-1.5 लाखामध्ये मूल मिळवून देतो. अर्थात त्यानं माझ्या नातेवाईकाचं मिळवून देतो असं सांगितलं होतं, असं सांगतायत, परंतु यानं मात्र ते चोरून आणण्यासाठी म्हणून यानं बोरिवली पोलीस स्टेशन आणखी काही भागामध्ये रेकी केली आणि असं एक मूल जे त्याला वाटलं की हे चोरता येऊ शकतं, 2 दिवसापासून तो त्या भागामध्ये रेकी करत होता आणि त्यानं ते मूल उचललं आणि त्यांना हँडओव्हर केलं.
सर, ते मुलगा आहे का मुलगी आहे?
Male child.
Handover केलेलं करायचं होतं का? म्हणजे दिलेलं त्या पालकांना बदलापूरच्या?
हो, <laughs> 2-3 दिवस ते त्या बदलापूरच्या कुटुंबाच्या ताब्यात होतं बाळ.
ओके.
17 तारखेची घटना आहे, आज 22 तारीख आहे. आज पहाटे ते बाळ रिकव्हर करण्यात आलं. त्यानंतर CWC माननीय यांच्यासमोर उभा करण्यात आलं आणि त्यांच्या आदेशानं ते आईला सुपूर्द करण्यात आलेलं आहे.
इतर दोन आरोपी कोण होते? तो एक मिडलमॅन होता.
ज्या चाइल्डलेस जे कुटुंब आहे ते आजगावकर म्हणून आहे, बदलापूरला राहणारे, आणि हा जो गोवंडीला राहणारा जो मध्यस्थ आहे आजगावकरचा मित्र, तो सय्यद म्हणून आहे. सय्यद मेहंदी राहणार शिवाजीनगर आणि आजगावकर राहणार बदलापूर.
सर, त्या कपलवरती पण कारवाई केली का?
त्या ठिकाणी आजगावकर जो आहे त्याला आम्ही या ठिकाणी अटक केलेली आहे आणि जो मध्यस्थी आहे सय्यद त्याला देखील अटक केलेली आहे.
तर एकूण किती आरोपी अटक केले ह्याच्यामध्ये पुढे अजून काय तपास केला जातोय? कारण हा सय्यद जो आहे गोवंडीचा, हा मध्यस्थी करत होता, नेमकं काय रॅकेट चालवत होता, याचा क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे का पाठचं काय पार्श्वभूमी, कारण ह्याला का विचारलं ते?
जेवढं प्रायमा फेसी बॅकग्राऊंड चेक केला त्यामध्ये मुख्य आरोपी ज्यानं मूल चोरलं तो जो राजा आहे, तर तो त्याला मात्र त्याचं क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे, एक गुन्हा दाखल आहे. जो मध्यस्थी सय्यद आहे त्याचं क्रिमिनल बॅकग्राऊंड आणखी काही समोर आलेलं नाही आहे. परंतु एक जो आपला रोख आहे प्रश्नाचा की हे मुलं चोरणारी टोळी वगैरे आहे का, तर तसं आता तुर्तास आढळून आलेलं नाही आहे. त्या दृष्टीने आम्ही तपास केला, परंतु हे नीड बेस्ड 11 वर्षापासून एक कुटुंबाला मूल होत नाही आणि ते मुलाच्या शोधात असतात. मग त्या आणि हा जो मध्यस्थी ज्याला मी शब्द वापरला तो ॲक्च्युली ह्या आजगावकरांचा काही दिवसांपासूनचा मित्र देखील आहे. त्यामुळे असा तो काही खासा एजंट अशा टाईपचा मध्यस्थी नाही आहे. फक्त आता ह्या पर्टिक्युलर गोष्टीमध्ये तो मध्यस्थी करत होता आणि कारण हा जो राजा उर्फ कासम शेख आहे हा त्या सय्यदकडं काम करत असे. जेव्हा ह्यांचं त्या मुलाविषयी डिस्कशन चाललं तेव्हा ते त्यांना ऐकलं आणि ह्या कासम शेखचं लग्न होणार होतं, त्याजवळ पैसे नव्हते म्हणून पैशासाठी म्हणून मी हे कृत्य केल्याचं त्यांना आम्हाला कबुली दिलेली आहे.
इसका पहिल्याचा गुन्हा कुठला गुन्हा आहे?
आणि सर, ते आजगाव
सेम गुन्हा आहे काय पहिला
कारगुडी.
कासम उर्फ राजा याच्याकडं पूर्वी गांजा मिळून आला होता. 70 किलो गांजा त्याच्या पोझिशनमध्ये मिळाला, त्यामुळे हा 2 वर्ष आर्थर रोड जेलमध्ये होता.
आणि नेमकी गावाचा तो मूल नागरिक होता, त्या मुंबईत कुठे राहत होता?
हा मुंबईला जोगेश्वरीला काही काळ राहत असे, 2-5 वर्ष हा जोगेश्वरीला राहिला, त्यानंतर हा गोवंडीला शिफ्ट झालेला आहे.
हिंदी में ले ले भाई किसी।
हाँ सर, एक मिनट. हाँ सर.
ये सब एक बच्चा चोरी का मामला आया है, कितने दिन में पुलिस ने सॉल्व किया केस, क्या है पूरी कहानी?
17 तारीख को बोरिवली ईस्ट में पुलिस स्टेशन GRP अपने बोरिवली रेलवे स्टेशन के बाहर एक कपल रहता था, उनका 2 महीने का बच्चा लेके वो वहाँ पे रात में सोया करते थे। तो उनका 2 महीने का बच्चा चोरी हुआ, ऐसी कंप्लेंट बोरिवली GRP के pass आ गई। तो इसमें बोरिवली GRP, बाद में LCB का भाईंदर यूनिट और स्पेशल टास्क फोर्स, ये तीनों ने अपनी अपनी टीमें गठित करके अपना अपना तपास शुरू कर दिया। काफ़ी अच्छा हेल्दी कंपटीशन करके इन तीनों ने बहुत ही मेहनत से 4 दिनों में आज 22 तारीख को ये बच्चा रिकवर किया है और इसमें जो 3 आरोपी है उनको अरेस्ट भी किया है। इसमें प्रमुख आरोपी कासम शेख उर्फ राजा ये है, ये 25-30 साल का युवक बोरिवली स्टेशन से उसने बच्चे को उठाया। हालांकि बहुत कम क्लू था, लेकिन उसके आधार पर हमारी टीम जोगेश्वरी ईस्ट पहुंच गई। वहां से कुछ पूछताछ की, फिर वहां से कुछ क्लू लेके गोवंडी पहुंच गई, फिर वहां से कुछ तांत्रिक विश्लेषण के आधार पे आरोपी पूना में है ये पता चला और पुणे GRP की मदद से उसको धर दबोचा गया। आज सुबह 2 महीने का ये बच्चा सुस्थिति में रिकवर किया गया और इसमें 3 आरोपी, जो बच्चा चुराने वाला कासम शेख उर्फ राजा और जो इसमें मध्यस्थी है सैयद, ये गोवंडी का रहने वाला है, और जिस फैमिली को ये बच्चा इन्होंने बेचा था आजगांवकर, ये बदलापुर में रहने वाली फैमिली, इसमें का आजगांवकर, ऐसे 3 आरोपियों को पुलिस ने अरेस्ट किया है। मैं बहुत ही गर्व के साथ कहना चाहूँगा कि हमारी GRP, special task force, LCB, उन्होंने बहुत ही मेहनत से 4 दिनों के अंदर अंदर बच्चा सुस्थिति में पा लिया और जो समाज का आखिरी तबका है, मतलब होमलेस, जिनको अपना घर भी नहीं है, उनका बच्चा जब चोरी हो गया तो भी एकदम प्रायोरिटी देके इसमें बहुत ही मेहनत से इसमें बच्चा रिकवर कर दिया और आरोपियों को अरेस्ट किया है।
संदीप जी, आजगांवकर फैमिली की कहानी क्या है? इस क्या है, उनको पता था कि ये बच्चा चोरी करके उन्हें बेचने वाले हैं, या पहले भी उन्होंने किसी से इस तरह की डील की थी कोई?
ये आजगावकर बदलापुर में रहने वाले हैं. इनकी 11 साल से शादी हो गई है, लेकिन बच्चा नहीं है. इसके लिए ये बच्चे के पाने की बहुत कोशिश कर रहे थे. इन्होंने अडॉप्शन की कोशिश की, लेकिन वो भी नहीं कर सके. इन्हें कोई प्रॉमिस कर गया था, लेकिन 7 लाख रुपए उसने मांगे थे, इतने पैसे वो दे नहीं सकते थे. तो फिर इन्होंने ऐसा अपने फैमिली में सब जगह पे बताया गया था कि उनकी वाइफ प्रेग्नेंट है और अभी कुछ ही दिनों में उसकी डिलीवरी का डेट आने वाला था. तो वो इस अर्जेंसी में थे कि उनका भी बच्चा चाहिए ही चाहिए था. इसलिए उन्होंने जो उनका परिचित था गोवंडी में रहने वाला सैयद, उसको बोला कि कैसे भी करके अपने को बच्चा चाहिए. तो फिर उसने वहाँ पे काम करने वाला कासम शेख उर्फ राजा, इस लड़के ने ये बच्चा चुरा के उनको दे दिया. इसके बदले उसको 1.5 लाख रुपया मिलने वाला था.
आजगावकर को पता था कि बच्चा चोरी करके लाने वाले हैं वो?
आजगावकर अभी डिनाई कर रहे हैं, लेकिन उनको तो पता होना ही चाहिए, क्योंकि इतना कम समय में बच्चा थोड़े ही मिलता है, तो उसको तो पता ही है, हालांकि वो डिनाई कर रहे हैं.
राजा को पुणे से गिरफ्तार किया गया. अगर मुंबई बोरिवली जीआरपी में जिस तरह मामला दर्ज किया 17 तारीख को, उस समय के अगर बात करें, जहां से बच्चा को उठाया था और पुणे जाने तक पूरा डिस्टेंस, क्या क्या चीजें पुलिस को वॉच करनी पड़ी? जिससे यहाँ से सीसीटीवी वगैरह भी वॉच किया होगा, पुणे का भी वॉच किया होगा।
17 तारीख की सुबह की ये घटना है. तो जब हम घटनास्थल पहुंचे तो वहाँ पे तो सब सो रहे थे, कोई क्लू मिल नहीं रहा था. लेकिन सब वहाँ के जो आजू बाजू सोने वाले, रिक्शा वाले, इन लोगों से बात करने के बाद एक हल्का सा क्लू हमें मिला, जो हमें जोगेश्वरी ईस्ट तक लेके गया. जोगेश्वरी ईस्ट में पूछताछ करने के बाद एक चीज़ हमें गोवंडी तक लेके गई और गोवंडी में फिर हमने कुछ तांत्रिक विश्लेषण, जो आप जानते हैं हम क्या किस तरफ हम पॉइंट आउट करना चाहते हैं, उस तांत्रिक विश्लेषण के ऊपर फिर हमें आरोपी का लोकेशन पूना मिला. तो पूना मिलने के बाद वहाँ तक पहुँचने तक आरोपी फरार न हो जाए, इसलिए हमारे एपीआई साठे, जिन्होंने ये पूरा इन्वेस्टिगेशन लीड किया है, बहुत ही मेहनत से इन्होंने इनके एक बैचमेट जो पुणे जीआरपी में थे उनको बता के तुरंत उसको रेड हैंड, कोई भी उसको चांस न देते हुए उसको वहाँ पे धर दबोचा और ये गुत्थी सुलझ गई. जैसे ही वो हाथ में आ गया तो ये बाकी दो कड़ियाँ है जिसमें सैयद और आजगावकर आता है, वो हमें मिला और फिर हमने बच्चे को सुस्थिति में रिकवर कर लिया.
पुणे में कहीं लॉज में वगैरह भी रुका था कि कहीं ऐसे बस स्टॉप वगैरह क्या रेलवे स्टेशन?
ये पुणे स्टेशन परिसर में ही हमको मिला. यहाँ से वो गया था पुलिस स्टेशन. उसका ये था कि उसको कहीं तो आरोपी को अंदेशा हो गया था कि पुलिस उसके पीछे है, तो चूंकि इसने बोरिवली स्टेशन से बच्चा उठाया था, इसको लग रहा था कि मुंबई जीआरपी उसको पकड़ लेगी, इसलिए वो पूना में जाके वहां से ट्रेन बोर्ड करना चाहता था इलाहाबाद जाने के लिए, लेकिन उसका मंसूबा कामयाब नहीं हुआ.
पुलिस मेरे पीछे। 1.5 लाख रुपए का ट्रांजेक्शन कैसे हुआ है?
1.5 लाख रुपया इनका डील हो गया था. ऑफ कोर्स ये कैश में ही होने वाला था.
पैसा रिकवर हुआ है क्या? मतलब गिव एंड टेक हो गया था पैसे का?
नहीं, अभी पैसे का गिव एंड टेक नहीं हो गया था, क्योंकि जैसे ही बच्चा हैंडओवर किया तो ये हड़बड़ी में हुआ और फिर वो निकल गया था जब तक पुलिस ने उसको पकड़ लिया.
कोई और बात, कोई और इंटरेस्टिंग चीज जो हम पूछना भूल गए, आप बताना चाहते हैं इसमें, इस केस में?
इंटरेस्टिंग मतलब थोड़ा इमोशनल बात ऐसी है कि ये हमारे रेलवे पुलिस आयुक्त माननीय डॉक्टर रविंद्र शिसवे सर का हमेशा हमें मार्गदर्शन रहता है कि हमारी जो इंस्टीट्यूशन है ये व्यक्ति सापेक्ष नहीं होनी चाहिए, व्यक्ति निरपेक्ष होनी चाहिए. तो जो समाज का आखिरी तबका है, जैसे आपने देखा होगा कि ये होमलेस कपल था, ये वो हस्बैंड वाइफ रेलवे स्टेशन के बाहर फुटपाथ पे सोते थे, इनका ना कोई घर था ना कुछ था, और वहीं पे कहीं जाके स्नान करना ये सब करते थे. ऐसे बहुत ही गरीब से गरीब तबके को भी प्रायोरिटी देके हमारे LCB, special task force, Borivali GRP, इन सब ने बहुत ही शिद्दत से इसका तपास करके बच्चे को अपनी मां के हवाले कर दिया और इसके जो आरोपी है इसको पकड़ लिया. तो हमें बहुत ही आंतरिक समाधान है कि इसमें समाज के आखिरी तबके का जो एक घटना उनके साथ घटी थी, उनका बच्चा हमने उनके हाथ में अच्छे से सेफली सुपुर्द कर दिया.
ये इलाहाबाद का रहने वाला ना राजा?
जी.
सर, एक आहे, जेव्हा चोरी झालं बाळ तर काय?
ही पहाटे साधारणपणे 4:30ची घटना आहे.
हां.
2 वाजता तिनं बाळाला पाजलं आणि त्यानंतर परत ती परत एकदा 4 वाजता आणखी एकदा तिनं बाळाकडे बघितलं, त्यावेळेला बाळ होतं. मग 4 वाजता बाळाला पाजल्यानंतर ती एक उशी बदलून तिनं बाजूला गेली आणि परत अर्ध्या तासानंतर त्यावेळेला तिनं बघितलं तर त्यावेळेला बाळ नव्हतं.
अच्छा.
म्हणजे 4 ते 4:30च्या दरम्यान हे बाळ उचलण्यात आलं होतं.
आणि नवरा
नवरा बाजूलाच झोपलेला होता.
तो पण झोपला.
हा, नवरा बाजूला झोपलेला होता, परंतु तो थोडा काळ पार्सल ऑफिसमध्ये काम करतो, तर तिकडे कामासाठी निघून गेला होता.
अच्छा, म्हणजे तो तेव्हा नव्हता.
तो तेव्हा नव्हता.
सर, बच्चा
आणि चोरतानाचा फुटेज आहे का सर? चोरताना काय फुटेज वगैरे सर?
चोरतानाच फुटेज नाही, म्हणजे त्यामुळे तर हा जो गुन्हा फार चांगला का तर नॉर्मली आमच्याकडे फुटेज मिळतं, परंतु ते स्टेशनच्या बाहेर होतं, तिथं कव्हरेज नाही आहे, त्यामुळे फुटेज नव्हतं, त्यामुळे असं भरपूर.
नाही.
नहीं, एक आध सीसीटीवी फुटेज तो मिला होगा ना सर?
कुठे झालं सर हे?
बोरिवली ईस्ट.
बाद में जब हमने आरोपी मतलब पॉइंट आउट किया तब हमने देखा तो मिला, और कहीं
कुठे पोलीस स्टेशनच्या कडे का पुढे? प्लॅटफॉर्म 10च्या बाहेर.
हाँ, जोशी का ही पुना का।
तब का नहीं, दूसरी जगह का कोई मिल गया.
तर आता आरोपींचे व्हिज्युअल्स आणि
हां.
तो बच्चा
बाळाने
हां, बोल.
जरा तुम्ही.
अमाउंट कितने में डील हुआ था इनका?
हे मूल 1.5 लाख रुपयामध्ये त्यांनी आजगावकरांना विकलेलं होतं.
सर, आजगावकर काय त्यांचा पेशा काय?
आजगावकर हे स्वतःला सिव्हिल इंजिनियर सांगतो, परंतु यानं बिल्डिंग मेंटेनन्सचा एक कोर्स केलेला आहे आणि या एका बिल्डरकडं सुपरवायझर म्हणून काम करतो. तसा सुशिक्षित आहे, परंतु 11 वर्षापासून मूल होत नसल्यानं त्यानं हे पाऊल उचललेलं आहे.
बच्चा उनके पास पहुंच गया था आजगांवकर के पास?
3 दिन उनके पास में था.
पास था। ये पूरा हिंदी में.